नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. भूमी अभिलेख भूकरमापक ही भरती नऊशे तीन जागा आणि आता आपल्याला फॉर्म भरायचा आहे. पण त्याआधी महत्त्वाची कागदपत्रे कुठली लागणार, फॉर्म भरताना काय काय अपलोड करायचे, कुठली डॉक्युमेंट्स लागणार फॉर्म भरतानाच आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कुठली लागणार हे आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, ओके, आणि शेवटपर्यंत बघायला विसरू नका. जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या पाच मित्रांना नक्की शेअर करा. तर चला सुरुवात करूया. कुठले कुठले कागदपत्रे आपल्याला आवश्यक आहे, अर्ज करताना कोणती लागणार आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना कुठली लागणार आहे. I B P S he exam घेणार आहे. I B P एसचा पॅटर्न आपल्याला माहिती आहे. फॉर्म भरण्यासाठी ज्या काही तारखा दिल्यात, तर आता तुम्हाला कुठली डॉक्युमेंट्स म्हणजे बाकीची जी प्रमाणपत्र आहेत ती अपलोड करायची नाहीयेत. काय अपलोड करायचं आहे तुम्हाला, तर सगळ्यात महत्त्वाचं एक आहे तुमचा स्कॅन फोटो, त्यानंतर एक लाईव्ह फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला साईन, तुमची सही जी आहे ती अपलोड करायची आहे आणि डाव्या हाताचा जो अंगठा आहे, लेफ्ट हँड थंब, हे थंब जो आहे हा आपल्याला स्कॅन करायचा आहे. बाकी कुठलेही डॉक्युमेंट आता इथे मेन्शन केलेलं आहे बघा, उमेदवाराचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार आहे. अर्हतेबाबतची प्रमाणपत्रे जोडणे आवश्यक नाही. कुठलीही प्रमाणपत्र किंवा तुमचे डॉक्युमेंट सर्टिफिकेट आता जोडायचे नाहीयेत. जे जोडायचे अपलोड करायचे ते मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यामुळे फॉर्म भरताना हे लागणार नाही, पण त्याच्यावरती सिरियल नंबर असेल किंवा डेट असतील, कुणी आपल्याला ते डॉक्युमेंट दिले त्याच्यामुळे ते तुम्हाला लागणार आहे. कशासाठी? फक्त माहिती भरायसाठी, अपलोड करायचे नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना काळजी घ्यायची आहे, कुठलीही चुकीची माहिती जाता कामा नये. जर गेली तर त्याचे तुम्ही सर्वस्वी जबाबदार असणार नक्कीच. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला हे डॉक्युमेंट्स जे आहेत, जे काही तुम्हाला पात्रता ठरवतात तुमची, ते तुम्हाला घेऊन जायचे आहेत. ओके, आता कुठले कुठले डॉक्युमेंट्स तेही आपण बघूया. ऑनलाईन अर्ज करताना मी जसं आता सांगितलं की passport photo four point seven sorry five centimetre by three point five centimetre हे एक फोटो तुम्हाला लागेल. त्यानंतर काळ्या शाईनी केलेली सही, स्वतःची स्वाक्षरी ब्लॅक इंकनी केली पाहिजे. त्यानंतर मी जसं सांगितलं की डाव्या हाताचा ठसा, स्वतःच्या डाव्या अंगठ्याचा ठसा, आता हा काळ्या किंवा निळ्या शाईने पांढऱ्या कागदावरती काढायचा आहे आणि तो अपलोड करायचा आहे. त्याची साईज वगैरे मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्याच्यानंतर हे एक डिक्लरेशन दिलेलं आहे बघा. हे जे डिक्लरेशन आहे हे डिक्लरेशन तुमच्या स्वहस्ताक्षरात लिहायचं आहे. काय डिक्लरेशन आहे, वरती डिक्लरेशन लिहायचं, आय तुमचं नाव लिहायचं आहे, hereby declare that all the information submitted by me in the application form is correct, True and valid. I will present the supported documents as and when required. जेव्हा लागतील ते सगळे माझे खरे डॉक्युमेंट्स हे मी तिथे सादर करणार आहे. हे डिक्लेरेशन जे आहे हे इंग्रजी भाषेतील खाली दिलेला मजकूर स्वहस्ताक्षरात हे सगळं लिहायचंय. ओके, आणि खाली जे आहे ही तुम्हाला सही करायची आहे, काळ्या शाईने पांढऱ्या कागदावरती लिहायचं आहे. ओके, हे सर्व स्कॅन केलेले दस्तावेज या जाहिरातीतील पुढे नमूद तपशिलाप्रमाणे आहेत याची खात्री उमेदवारांनी अर्ज भरण्यापूर्वी करावी, कारण हेच आहे डॉक्युमेंट की जे अपलोड करायचे. बाकी तुमच्या पात्रतेविषयी बाकी सगळे सर्टिफिकेट हे आता अपलोड करायचे नाहीत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये महत्त्वाच्या दोन गोष्टी लक्षात घ्या. सही जी आहे ती कॅपिटल लेटरमध्ये, ओके, हे चालणार नाही. त्यांनी मेन्शन केलेलं आहे की इंग्रजी भाषेतील मोठ्या अक्षरातील कॅपिटल लेटरमधली स्वाक्षरी स्वीकारली जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट की डावा अंगठा जो आहे त्याचा ठसा उमटवायचा आहे. जर डावा अंगठा नसेल, आपल्याला माहिती आहे की अपंग किंवा दिव्यांग विद्यार्थी असेल तर, तर नसल्यास उमेदवाराने उजव्या हाताचा जो अंगठा आहे त्याचा ठसा द्यायचा आहे. ओके, आणि जो अंगठा आहे तो व्यवस्थित स्कॅन करायचा, त्याच्यामध्ये डाग किंवा ज्याला आपण म्हणतो ना काहीतरी ब्लर असं होता कामा नये. आणि हस्तलिखित घोषणेचा मजकूर जो आहे इथे दिलेला आहे, हे सगळं अपलोड करायचं आहे. मग बाकीचे तुमचे डिग्री, डिप्लोमा जे काही झालेले असतील, तुमचे educational, age, nationality, caste certificate, तर हे काय करायचंय तुम्हाला, म्हणजे कुठले कुठले बघा, निवड यादीतील उमेदवाराने नियुक्तीपूर्वी मूळ शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रे, एज्युकेशनल, एल सी शाळा सोडल्याचा दाखला, एक्सपिरियन्स असेल तर त्याचा दाखला, जात प्रमाणपत्र, कास्ट, सन दोन हजार पंचवीस सव्वीस चालू वित्तीय वर्षाचे नॉन क्रिमिलियर व्हॅलिड, आवश्यक ज्या प्रवर्गासाठी आहे, ज्या कॅटेगरीसाठी आहे. ओके, जर तुम्हाला पॅरल रिझर्वेशन असेल म्हणजे भूकंपग्रस्त असेल, ओके, त्याच्या व्यतिरिक्त तुमचं प्रकल्पग्रस्त असेल, स्पोर्ट पर्सन असेल, तर त्याच्यासाठी सुद्धा जे प्रमाणपत्र आहे त्या अधिकाऱ्याकडनं तुम्हाला व्हॅलिड करून घ्यायचं आहे. आणि हे सगळे जे प्रती आहेत, तुमचे प्रमाणपत्र आहेत, ते ज्यावेळेस तुम्हाला बोलावतील तर प्रमाणपत्रे कागदपत्राच्या मूळ प्रती, ओरिजिनल आणि त्याच्या छायांकित प्रती म्हणजे झेरॉक्स हे तुम्हाला तपासणीसाठी आवश्यक आहे. त्यावेळेस तुम्हाला ते घेऊन जायचं आहे आणि त्यावेळेस जे काही नियुक्त अधिकारी असेल ते त्यावेळेस व्हॅलिडेट करतील, चेक करतील, कागदपत्र तुमची छाननी करतील आणि त्याच्यानंतरच तुम्हाला जे ज्याला म्हणतो आपण की पोस्टिंग किंवा नियुक्ती जी आहे ते तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये कुठल्याही पावत्या चालणार नाही. त्यावेळेस त्यांनी स्पष्ट मेन्शन केलेलं आहे, उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्याकरिता सादर केलेल्या अर्जाच्या पावत्या ग्राह्य धरल्या जाणार नाही. तर ही एक महत्त्वाची बाब आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की याच्यामध्ये जर काही खोटं आढळलं तर तुमची नियुक्ती रद्द होईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हे कागदपत्र आहेत. आत्ता अपलोड तुम्हाला काय करायचं आहे तर फोटो सही, ते एक डिक्लरेशन आहे, त्याच्या व्यतिरिक्त डाव्या हाताचा जो अंगठा आहे आणि एक लाईव्ह फोटो तिकडे द्यायचा आहे. आणि राहिले तीन तारखेपासनं आपली बॅच जी आहे भूमी अभिलेखसाठी एक परफेक्ट बॅच, ज्याच्यामध्ये उत्तम दर्जाचे जे तज्ज्ञ शिक्षक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आहे. आणि हे पुस्तक सगळ्यांकडे असलंच पाहिजे, ज्याच्यामध्ये तुमचे चारही टेक्निकल सॉरी नॉन टेक्निकल विषय जे आहेत ते कव्हर होतात. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या पाच मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि तिकडे खाली लाईक बटन आहे बघा, ते लाईक.